हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर रविवारी सकाळी नाश्त्याला साबुदाणे वडे बनवलेले होते. त्याच्यानंतर मला जायचं होतं बाजारात, म्हणजे गहू वगैरे, मला पीठ नव्हतं त्याच्यासाठी ते पण आणायला जायचं होतं. तर इथं हा नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर मी तयारी केली आणि मग मी चालली मार्केटमध्ये, कारण मला गहू घ्यायचे होते, दळण करायचं होतं, 2-3 साड्या होत्या, त्यांना फॉल आणायचं होतं, अस्तर आणायचं होतं. तर मी चाललेली आहे सामान घेण्यासाठी. तर प्रचंड ऊन होतं, सकाळचे 10:30-11 वाजलेले आहेत. इथं बघू शकता दळण घेतलं मी, यांची वाट बघते पण हे काय आलेलेच नाही आहे, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा आला होता उन्हामधून. ते दुकानामध्ये गेलेले होते आणि मी दुसऱ्या दुकानामध्ये होती. तर चला आता आपण माझ्यासोबत पुढं जाऊया. खूप वेळ वाट बघितली पण ते काय आलेच नाही. त्याच्यानंतर मी खूप वेळाच्या नंतर म्हटलं चला आता आपण चालतच जाऊया. माझ्या हातामध्ये वजन पण होतं, सामान होतं, बरंच काय काय घेतलेलं होतं. मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे काय काय घेतलं ते. शेवटी बघा मी इथं सोसायटीमध्ये आलेली आहे. आता म्हटलं सरळ घरी जाते, जरा वेळ आराम करते, कारण खूप ऊन पण होतं. घरी जाते. हे बघा मंडळी, आत्ताच आली, जस्ट पाणी वगैरे पिलं कारण खूप ऊन लागते. तर हे फॉल आणलं, हे हा एक दुसरा कलर फॉलचा, तिसरा कलर आणि हा एक चौथा. ते बघा असे हे 4 कलर आणले. हा कॉटनचा थोडासा चुरगळल्यासारखा आहे. बघा असे हे 4 कलर आणले मी. मस्त सुई आणली, सुई पण लागते मला. तेलाची बॉटल आणली, हे सुद्धा लागते. ब्लाऊज शिवायचा एक, त्याच्यासाठी हे अस्तर आणलं हे ग्रीन कलरचं. तर हे सगळं सामान आणलं, दळण आणलं, दळण ठेवलं चक्क. आता जेवण वगैरे बनवायचं आहे. आता किती वाजले? तर 12 वाजले. 12 वाजले. बसली येऊन, खरं तर खूप जास्त गरम होत होतं, ऊन खूप होतं. तर आता थोड्या वेळाने भेटतो. नंतर असा स्वयंपाक बनवला मी, इथं ताट वाढून घेतलं मला आणि नंतर शेवटी व्हिडिओ केलेला आहे, कारण मला खूप कंटाळा आला होता. संध्याकाळी सायकल चालवायला गेली, त्याच्या अगोदर 2 साड्यांना फॉल बिडिंग करून ठेवलं आणि त्याच्यानंतर सायकलिंग करायला घेतली. त्याचा काही शूट घेतला नाही काल दुपारचा, कारण मुलं वगैरे घरात होती, त्याच्यामुळे ते राहून गेलं आणि मला काम करायचं होतं, कारण त्या साड्या होत्या ज्या अर्जंट होत्या आणि एखाद्याला द्यायचं म्हटल्यानंतर आपल्याला अर्जंटमध्ये द्यावंच लागतं. सो त्याचा व्हिडिओ काही मी घेतला नाही आणि त्या साड्या आज मी देऊनसुद्धा टाकल्या, कारण दुसऱ्या दिवशी त्यांना द्यायच्या होत्या, त्यांना गावी जायचं होतं. सो त्या अर्जंटमध्ये मी फॉल वगैरे घेऊन आली, ते फॉल वगैरे लावले आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी थोडासा मूड फ्रेश करायला मग सायकल चालवायला गेली. थोडंसं सायकल चालवायला भीती वाटते, सायकल मोठी आहे, मला जमत नाही आहे ती. प्रयत्न करते हळूहळू, म्हटलं ठीक आहे जमेल, प्रयत्न केल्याशिवाय तर काय ना, थोडं प्रयत्न तर करावा लागेलच. इकडे तिकडे पाहते, कारण सगळीकडे माणसं येत जात असतात आणि मग ते तोंडाकडे बघतात, त्याच्यामुळे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतंय, तरीसुद्धा मी प्रयत्न करतच राहणार आहे.
तर अशा पद्धतीने मी प्रयत्न केला आणि तो सक्सेस झालेला नाही आहे. सो असू द्या, चला आता आपण पुढं जाऊया. याच्यानंतर मी अजून घरामध्ये जे काही जुने कपडे होते ते सगळे काढून ठेवलेले होते, ते सुद्धा एका ठिकाणी नेऊन दिले. आता त्याचा पण व्हिडिओ काय मी घेतलेला नाही आहे. शेवटी संध्याकाळी मग बघू शकता, बघा प्रांजल कशी सायकल फास्ट चालवते आणि मी बाईकवरती बसलेली आहे. खूप फास्ट पप्पासोबत ती छान पद्धतीने गाडी चालवते. खूप आवड आहे तिला सायकल चालवायची. एवढ्या ट्रॅफिकमध्ये पण ते मुलं एवढी इझिली चालवतात, पण मला चालवताना खूप मुश्किल खूप पडते. याच्यानंतर मग घरी गेलो, घरी जाऊन मस्त जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर मग निवांत आराम केला. आता दुसऱ्या दिवशी सकाळ आहे, तर टिफिनसाठी मी ना पराठे बनवते. तर तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये दाखवते, हे टिफिनसाठी बनवते. तुम्ही पण तुमच्या मुलांना अगदी सहज बनवू शकता. तर थोडाफार पसारा आहे, सकाळचा टाईम आहे, थोडंसं इग्नोर करा. नेहमीसारखं पीठ मळलेलं आहे. एक चपाती अशी लाटून घ्यायची. आता ह्या लाटलेल्या चपात्यावरती ना आपल्याला तुमच्याकडे जे काही तूप, बटर, तेल जे पण काय असेल ते तिथं टाकून घ्यायचं. आता माझ्याकडे होतं तूप म्हणून मी इथं वापरलेलं आहे. मी हे घरी बनवलेलं तूप आहे. तर इथं जरा चमच्यानेच घेते, कारण हा चमच्याचं पुढचं तोंड आहे ना ते थोडं पातळ आहे, त्याच्यामुळे सहज त्या बरणीमध्ये गेला. आणि उशीर झालेला आणि ते टिफिन पण बनवायचा आणि त्याच्यामध्ये मला शूट पण घ्यायचा, असं होतं माझं काम. तर त्याच्यामधून पण मी घेतलेलं आहे, तर तुम्ही समजून घ्या. थोडंसं हळद टाकायची, त्याच्यावरती स्प्रिंकल करायची आहे बरं का. थोडासा गरम मसाला स्प्रिंकल करायचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आता इथं बघा मी चिली फ्लेक्स असतं ना ते थोडंसं टाकायचं, ऑरेगॉनो टाकायचं आहे. ऑरेगॉनो हे थोडंसं मी जास्त टाकलेलं आहे, त्याच्याने काय होतं टेस्ट छान येते. असं स्प्रिंकल करायचं. शेवटी कसुरी मेथी टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकायचं. आता या स्टेजला तुम्ही इथं कलोंजी टाकू शकता, तीळ टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. या नक्कीच गोष्टी ह्यासुद्धा छान लागतील. आता हे ना थोडीशी मी मसाला टाकलेला आहे घरगुती आपला, आणि स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित असं सगळ्या चपातीला ना असं पसरवून घ्यायचं. शेवटी थोडंसं मीठ टाकलेलं आहे बरं का. आणि हे जे चटणीची जी गाठ होती ना ती फोडली आणि मग व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेतलं आणि व्यवस्थित असं गुंडाळून घ्यायचं. सरळ गुंडाळायचं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जसं मी दाखवते याच पद्धतीने गुंडाळायचं. फक्त आता वरच्या बाजूला आपल्याला कट द्यायचा आहे. या चपातीचे आपल्याला दोन तुकडे असे उभे करून घ्यायचे आहेत, आडवे नाही, उभे. आणि पुन्हा मग ही लाटून घ्यायची. आता दाखवते, जसं मी दाखवते या पद्धतीने तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांना असं करून देऊ शकता. अगदी सहज सोपी पद्धत आहे ही लच्छा पराठा बनवण्याची, आणि याचे लेअरसुद्धा खूप छान सुटतात या पद्धतीने जर केला तर. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण नक्कीच बघा, तुमच्या मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी नक्कीच तुम्हाला हे याचा मदत होईल किंवा कामाला येईल ही गोष्ट. तर आणि थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे जे लेयर्स आहेत ना असेच सुटलेले पाहिजेत आपल्याला, म्हणजे हे बंद करायचे नाहीत आपल्याला, व्यवस्थित असं म्हणून हलक्या हाताने लाटायचं, जेणेकरून हे लेयर्स आहेत ना असेच राहतील.
आणि जेव्हा आपण ही भाजून घेणार ना चपाती, लच्छा पराठा, तेव्हा ह्याचे पदर छान प्रकारे सुटलेले असतात. छान असा हा पराठा तयार होतो. सोपी पद्धत आहे, जास्त काहीच अवघड नाही. नेहमीचं चपातीचं पीठ आहे आणि त्याच्यावरती हे सगळे पोळी लाटून जे काही मसाले होते ते सगळे ह्याच्यात टाकून दिलेले आहेत. एखाद दुसरा मसाला तुम्ही वेगळासुद्धा यूज करू शकता, काही अडचण नाही आहे. मी प्रत्येक वेळेला असं बनवून देते, कारण मुलांना खूप जास्त आवडतं या पद्धतीने केलं तर. आता हा फायनली आपलं हे लाटून झालेलं आहे. दोन्ही बाजूनी हलक्या हलक्या हाताने मी लाटलेलं आहे. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथं तवा ठेवलेला आहे मी गरम करायला. आता गरम तव्यामध्ये हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना थोडंसं तेल, तूप, बटर तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल तर त्याचा वापर करून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. मी तुपाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे हा पराठा अगदी जबरदस्त आणि हेल्दी, पौष्टिक, झटपट तयार होणार असा झालेला आहे. चवीला उत्तम असा होता. या पद्धतीने एकदा तरी मी म्हणेन नक्कीच ट्राय करा मुलांना टिफिनला देण्यासाठी, कारण दररोज मुलांना टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी आहे हा पराठा. अगदी बघू शकता याचे लेयर्स कसे उघडले गेलेले आहेत, तुम्हाला दिसेलच बघा पुढे. व्यवस्थित असा भाजायचा, भाजायला थोडासा वेळ लागतो कारण हा जाड असतो ना, त्याच्यामुळे. आता माझा चमचा लागला आणि ते तुटला माझ्याकडून, तर ठीक आहे, असो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पराठा अगदी उत्तम असा झालेला होता. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना टिफिनमध्ये द्या आणि माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. बघू शकता याचे लेयर्स किती छान प्रकारे सुटले गेलेले आहेत पदर. मी एका हाताने असा दाबला पण तो इतका गरम होता की माझ्या हाताला चटका लागलेला आहे. पटकन मी खाली ठेवलेला आहे, एवढ्या जोरात मला चटका लागला. तर या पद्धतीने बनवा. तर कशी वाटली recipe, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. तर मंडळी, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.